नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी आज आहे संडे आणि संडे म्हणाल तर तुम्हाला माहिती आहे आर्विशचा बड्डे उद्या आहे मंडेला आणि माझ्या बड्डेची तयारी चालू आहे. काल संध्याकाळी पण मी खूप बिझी होते, म्हणजे मला त्याच्यात म्हणजे जे लहान मुलं येतील त्यांच्यासाठी रिटर्न गिफ्ट्स, त्याच्यानंतर चॉकलेट्स, ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या, पेपर डिश वगैरे. तर मी त्याच्यामध्ये बिझी होते, मला काय व्हिडिओ वगैरे जास्त शूट करायला जमलं नाही. मग म्हटलं ठीक आहे आज सुरुवात करते. आणि आज मला असं वाटतं की आजचा व्हिडिओ येतो की नाही मला डाऊट आहे थोडासा, पण ठीक आहे मी बघते, मला जसं होईल तसं मी ट्राय करते. आणि आज म्हणाल तर मला आर्विशची हेअर कटिंग करून घेण्यासाठी जायचं आहे. आर्विशचे केस खूप वाढले, तुम्ही बघितलं असेल काही व्हिडिओमध्ये. तर म्हटलं ठीक आहे त्याचे केस थोडे थोडे कट करून आणते. ॲक्च्युली विशालचं असं म्हणणं आहे की हेअर कट नको करू, त्याला मोठे केस खूप छान दिसत आहेत. पण मी म्हटलं नको, थोडे तरी कट करून आणते, कारण केस डोळ्यावरती येत आहेत आणि मग नको प्रॉब्लेम उगाचच काही. आणि बाळाचे केस आता कसे थंडीचे दिवस आहेत, रोज केस धुतले जातात, आंघोळ घातली जाते, तर पाणी मुरतं केसांमध्ये, तर सर्दी होऊ शकते. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी विशालला बोलले नाही, मी केस त्याचे थोडे कट करून आणते, अजून थोडा पो सहा सात महिन्यांनी आपण त्याचे केस वाढवू. मी असं विशालला सांगितलं, तर बघू. तरी ते बोलतात नकोच कापू नकोच कापू, मोठे केस छान दिसत आहेत त्याला, पण नको मी कट करून आणते थोडा तरी, कारण ते दिसायला पण छान नाही दिसत एवढे मोठे केस. आणि मग ठीक आहे, तर आणते त्याला हेअर कट करून, तुम्हाला पण दाखवते. तर इकडे चालू आहे आर्विशची हेअर कटिंग. आर्विश बसलाय बघा कसा, दाखवते मी तुम्हाला. मस्ती नको करू. तर त्याचे असे केस खूप वाढलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता बघू बसतो बसेल तो, शांत बसतो तसा. असा बसलाय आणि गुदगुदी होते तर खूप हसतोय तो. आर्विश हा ऑफ करो. आर्विश कसा? मंडळी दुपारी तुम्ही पाहिलं की आर्विशचा मी हेअरकट करून आणला आणि आर्विशचं हेअरकट करून आणल्यानंतर लगेचच म्हणजे ना मी रस्त्यात येतच होते तर मला आपलं यूट्यूब फॅमिली मेंबर आहे त्यांचा कॉल आला होता की ताई आज संडे, आज आम्ही तुला भेटायला येतोय म्हणून. तर मी म्हटलं ठीक आहे चालेल या घरी. मग त्या घरी आल्या होत्या, मग आम्ही खूप वेळ गप्पा मारल्या. गप्पा मारल्यानंतर मग नाश्ता वगैरे एकत्र केला आणि खूप छान वाटलं मला त्यांच्यासोबत भेटून बोलून, थोडे फोटो वगैरे काढले. आणि त्यांची अशी इच्छा होती की व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये त्या बोलला की बोल नव्हतं व्हिडिओमध्ये बोलण्यासाठी, तर मग मी शूट नाही केलं, पण त्या आल्या होत्या घरी आणि मला भेटल्या, छान वाटलं. आर्विशचे पण खूप लाड केले त्यांनी. आणि अजून एक गोष्ट मला सांगायची की मग दुपारी आर्विश अडीच वाजले होते, तर आर्विशला खूप झोप आली होती, रडरड करत होता. मग मी त्याला तसंच झोपवलं आणि लगेच झोपला तो, म्हणजे अवघे दोन मिनिटातच लगेच झोपला. तर मग आर्विशची आंघोळ राहून गेली होती, म्हणजे हेअरकट करून झाल्यानंतर. मग त्याला मी संध्याकाळी पाच वाजता उठले, तर मग त्याला आंघोळ वगैरे घातली, फ्रेश वगैरे केले, थोडंसं भरवलं व्यवस्थित. आणि मग आता तो खेळतोय, तुम्हाला दाखवते आर्विश आपला कसा दिसतोय ते. तर आर्विश असा दिसतोय, मस्त हेअरकट केलाय त्याचा, थांबत नाही, पळून जातोय. तर तुम्हाला दिसतोय का? <laughs> मस्ती चालू आहे त्याची घरामध्ये, त्याची छान झोप झाली आणि आता आंघोळ वगैरे झाली तर त्याला छान फ्रेश वाटतंय. बाळा हाय कर, हाय कर बाबू, हे बघ हाय कर सर्वांना. तर आपला आर्विश असा दिसतो. मंडळी तुम्हाला माहिती आहे उद्या सोमवार आहे आणि उद्या आर्विशचा बर्थडे आहे, तर मग माझी बर्थडेचीच तयारी चालू आहे. मी काल छोट्या मोठ्या गोष्टी जसं म्हणजे सांगितलं मी तुम्हाला सकाळी, त्या गोष्टी मी घेऊन आली आहे. आणि अजून मला केकची पण ऑर्डर देऊन झाली आहे माझी, जेवणाची ऑर्डर पण फायनल झाली आहे, सर्वांना फोन करून पण झाले आहेत माझे. तर आर्विश असा दिसतोय. हाय कर बाबू, हाय कर, तोंडातला बोट काढ सोनू, हाय कर, हाय कर, हाय कर, सर्वांना पाय दे, पाय. तर मंडळी आज स्वयंपाकामध्ये मी बनवते आहे वांग्याची भाजी, भात आणि चपात्या असं असणार आहे. आणि भरून वांगे बनवणार आहे आज, शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं खोबरं घालून, म्हणजे खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट जो असतो त्याचा मसाला वापरून भरून वांगे बनवणार आहे मी. थोडक्यात त्याला खारं वांगं बोलतात आमच्याकडे, तर त्या पद्धतीने करेल. तर चला मग वांगे बनव वांग्याची भाजी बनवते आणि जर मला तुमच्यासोबत शेअर करायला झालं तर शेअर पण करेल. ठीक आहे मंडळी, एका साईडला मी भात ठेवला आहे आणि हे चार छान असे काटेरी वांगे आहेत ते घेतलेत मी, मार्केटमधनं घेऊन आली होती त्या दिवशी. तर पहिले मसाला काढून घेते, नंतर हे वांगे कट करेल. तर मसाला कसा काढते ते दाखवते मी तुम्हाला. मसाल्यामध्ये घेतलेलं आहे काय काय ते सांगते. शेंगदाणे भाजून घेतले, त्याच्यावरचं साल काढून घेतली आहे. आणि इकडे अद्रक घेतलंय मी, लसूण घेतलाय आणि खोबरं सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतल्यात, खोबऱ्याचा किस घेतलाय फक्त, तर एक चम्मच घेतलाय. तर हे सगळं मी आता मिक्सरमध्ये वाटून घेते. मी थोडी कोथिंबीर पण ऍड करते, स्वच्छ धुवून घेतली मस्त कोथिंबीर, इकडे बघा. आणि चला मिक्सरमध्ये मसाला बारीक करून घेते. तर हे असं मी वाटण तयार करून घेतलंय आणि हे वाटे वाटण मी एका प्लेटमध्ये काढून घेते आता. विशाल ऑफिसमधनं आलेत आणि आर्विशचे केस कापलेत, बघू काय रिॲक्शन. वरती फॅन आहे. हा
किती कापले तू?
अरे वा.
छान आहे फॅन आहे ना, एवढा फास्ट करून दिलाय. चेअर घेतो आणि फॅन फास्ट करतो.
दाखव केस, दाखव तुझे केस, दाखव केस बघ, इथे बघ.
ए बाबाला पाहते ना आर्विश.
आपले केस दाखव तुझे, दाखव लवकर, ये लवकर दाखव चल. कोणी कापले केस आलू तुझे? आलू केस कोणी कापले? अरे बाबा, दाखव इथे, थांब ना.
तर असं चालू आहे आता दोघांचं. विशालला पाणी वगैरे देते मी. तर भात झाला इकडे आणि वांग्याचे असे चार काप करून घेतले. आणि इकडे विशाल आलेत. विशाल बघतायत की मी काय करते. अहो असा स्टँड लावला आणि शूट करायला सुरुवात केली. ठीक आहे ना, ओके ना, दिसतंय ना चांगलं? आणि गॅस नाही दिसणार आहे, पण मग नंतर तो मी खाली. तर वांग्याचे मी असे चार भाग करून घेतलेत आणि लगेच पाण्यामध्ये टाकले. सगळे वांगे कट करून घेतले. मसाला काढून घेते आणि सोबतच सोबत मीठ घेतलंय मी. हे बघा, मी कुकर गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलंय आणि त्यासोबतच त्याच्यामध्ये तेल छान गरम झालं तर हे आपल्याला जिरे टाकायचे. जिरे, कढीपत्ता, जिरे आणि कढीपत्ता तडतडतील छान. तर हे जे वांगे आहे त्याला मी आतमध्ये असं थोडं मीठ लावून घेते आणि मग हा जो मसाला मी तयार केलेला आहे तो मसाला याच्यामध्ये भरते आणि हे वांगे असे डायरेक्ट तेलात टाकते, सोडते आणि गॅस कमी करते. सेम प्रोसेस दुसऱ्या वांग्याला पण मीठ लावून घेतलं मध्ये हा मसाला. या वांग्यांमध्ये मी कांदा नाही, टोमॅटो नाही टाकला, त्याच्यानंतर परत अजून हळद नाही टाकली, फक्त मीठ, हिरवी मिरची मध्येच ते बनवलंय आणि तो मसाला तुम्हाला दाखवला त्याच्यामध्येच बनवलंय मी. तर चव खूप छान लागते, हळद वगैरे काही काहीच गरज नाही ऍड करायची. वांग्याची स्वतःची एक चव येऊन जाते त्याच्यामध्ये.
सोडले आणि वांगे जे आहेत ते असे गोल्डन ब्राऊन झाले मस्त. तर मी हे जे मसाल्याचं पाणी आहे ते त्याच्यामध्ये ॲड करते. तुम्ही इकडे बघू शकता भाजीला पूर्ण असा ग्रीन कलर आलेला आहे हिरवं वाटण असल्यामुळे, आणि खूप छान होईल ही भाजी, टेस्ट खूप छान लागते. मंडळी, माझी भाजी बनवून झाली आणि त्याच्यानंतर मी जरा वेळ आर्विशला घेऊन बसले होते. आर्विशच्या पायाला थोडा दरवाजा लागला होता, जास्त नाही, एकदम हलका लागला होता, पण रडत होता जास्त, त्याच्यामुळे मी त्याला घेऊन बसले होते. आणि इकडे आहे विशाल. आता विशाल चालले त्यांचं स्वतःचं हेअर कट करण्यासाठी.
मी आता जातोय आता हेअर कटिंग करायला आणि दाढी वगैरे म्हणजे सेफ वगैरे करतो. सकाळी आवरूचं झालंय तर तुम्ही पाहिलं असेल, आरतीने तुम्हाला दाखवलं असेल.
हो, मी त्याला घेऊन गेले होती, कारण मग कसं आहे संध्याकाळचं रात्रीचं आंघोळ वगैरे करायला नाही जमणार ना.
हम्म.
ठीक आहे, जा आणि मला कॉल करा पाणी ठेवण्यासाठी आंघोळीला.
ठीक आहे, चालेल, भेटतो मग.
हो चालेल, मी चपात्या करते, चपात्या करून घेते. भाजी खूप छान झाली आहे. जेवताना म्हणजे जेवायला घेईल तेव्हा मी तुम्हाला भाजी दाखवेल, पण खूप छान रंग आला आहे भाजीला, हिरवा कलर. आणि चपात्या करते आता, हे बघा इकडे माझ्या चपात्या चालू आहे. आणि आर्विश पण गेलाय पप्पांसोबत त्याच्या, कारण तो राहणार नाही, रड रडेलच. इकडे आर्विशचं दूध पण गरम करायला ठेवलंय मी. तर असं चालू आहे माझं. चला मग स्वयंपाक वगैरे करून घेते, चपात्या स्वयंपाक म्हणजे चपात्या करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. तर मंडळी, माझा स्वयंपाक वगैरे सगळं बनवून झालं आहे आणि आर्विश पण नाही घरात, विशाल पण नाही आहे घरात. घर मला थोडं खाली खाली लागतं आर्विश नसला का, नाही तर आर्विशचं काय ना काय काय ना काय चालूच असतं. मी आणि मिठूच आहे घरामध्ये. आणि इकडे टी व्हीला ना मस्त अशा स्टोरीज लागतात, मराठी स्टोरीज आहेत या, आणि खूप छान असतात गोष्टी, मराठी गोष्टी. तर हे आर्विशसाठी मी लावून ठेवलेलं असतं, म्हणजे आर्विश टी व्ही पण बघतो, खेळतो पण, वीरू आणि आर्विशचं चालू असतो, पण खूप छान छान स्टोरीज आहेत. आता मला थोडं टाईम भेटतं तर मी बघते आणि मला खूप छान वाटते ते पाहायला. मस्त छान वाटतं असं लहान मुलांचं बघायला. तर हे आर्विशसोबत राहून राहून आता ह्या सगळ्या गोष्टी मला आवडायला लागल्यात आणि छान वाटतात. तुमच्या घरात पण असं होतं का, ज्यांच्या घरात लहान मुलं असतील तर हे मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आता आर्विश नाही, मला वाटलं टी व्ही बंद करावी, पण म्हटलं ठीक आहे बघूया का काय असतं, कशा स्टोरी येते. खूप छान छान आहेत आणि मराठी आहेत, त्यामुळे मला आवडत आहेत पाहायला. तर चला थोडा वेळ टी व्ही पाहते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर मंडळी, विशाल जस्ट घरी आले, मस्त फ्रेश वगैरे झालेत विशाल, हेअर कटिंग वगैरे करून आले आणि मला खूप भूक लागली. मी कधीची त्यांची वाट बघत होती, मला कंटाळा आला अक्षरशः घरामध्ये. तर ठीक आहे, चला जेवायला घेते आणि तुम्हाला भाजी कशी झाली ते पण दाखवते. तर चला. तर मंडळी, इकडे तुम्ही भाजीचा कलर बघू शकता किती छान आलाय.
खूप सुंदर कलर आलाय भाजीला. अ, याच्यामध्ये मी हळद वगैरे काहीच टाकलेलं नाही आहे. हळद, टमाटर, लाल तिखट, फक्त हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जो मसाला तुम्हाला दाखवला त्याच्यात बनवलेली आहे. भाजीचा कलर मस्त ग्रीन ग्रीन आलाय, हिरवा कलर आहे मस्त, मला छान वाटते. आणि आता आम्ही जेवायला घेतो. ह्या अ, ह्या भाजीसोबत आहे ना तुम्ही बाजरीची भाकरी पण खाऊ शकता, खूप छान लागते. पण अ, विशाल जास्त भाकरी खात नाही, तर अ, त्यामुळे मग मी चपात्या केलेल्या आहेत. तर अ, चला जेवायला वाढवून देते विशालला आणि मी पण जेवायला घेते. तर अ, मंडळी, आमचं जेवण वगैरे झालं, मी घरातले कामं वगैरे आवरले, भांडी वगैरे किचन वगैरे साफ करून घेतलं, सगळं माझे कामं झालेत. तिकडे विशाल बसलेत, विशालला झाली थोडीशी सर्दी. <laughs> आणि अजून अ, आर्विशने मी खूप मस्ती केली, माझी टिकली वगैरे सगळे त्यांनी पाडून टाकले, खूप मस्ती केली, खूप जास्त मस्ती झाली आज आर्विशची आणि माझी.
खूप मस्ती करतो आर्विश.
<laughs> खूप मजा येते आर्विश सोबत. आणि आता आर्विशचा बर्थडे चालू होईल थोड्या वेळातच, दोन तारीख. मला अजूनही आठवते आर्विशला मला सिझरला घेतलं होतं आणि मला सगळ्या गोष्टी आठवत आहेत, मला छान वाटतंय खूप. तर इकडे आहे आर्विश, मस्ती करतोय, नाही अं, लक्ष नाही त्याचं. तर कसा वाटला व्हिडिओ मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा,
शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
अजिबात विसरू नका. बाय.
बाय.